सोशल मीडियाचे जग खूप विचित्र आहे. येथे कधी आणि काय व्हायरल होईल याबद्दल काहीही सांगता येत नाही. अनेक वेळा असे धक्कादायक व्हिडिओ पाहायला मिळतात ज्यावर आपला विश्वास बसणे कठीण जाते. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे, जो व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसून आश्चर्य वाटेल. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आजवर तुम्ही प्राण्यांच्या भांडणांचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. यात अशी काही भांडणे असतात ज्यामुळे लोकांना स्वतःच्याच डोळ्यांवर विश्वास ठेवणे कठीण जाते. पण ही लढत पाहून तुम्हालाही हसू आवरता येणार नाही, कारण ही लढत कोंबडी आणि कुत्रा यांच्यात होत आहे. आता कुत्र्यासमोर कोंबडा काय करेल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा भ्रमनिरास होईल. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की कोंबडा मोठ्या उत्साहात कुत्र्यावर हल्ला करत आहे. कुत्राही प्रतिसाद देत आहे, पण कोंबडी कोणतीही भीती न बाळगता त्याच्यावर हल्ला करत आहे. शेवटी या व्हिडिओत काय होते ते तुम्ही स्वतः पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही अवाकच झाला असाल. अनेक जण हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहत असतील. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अनेकांनी या व्हिडिओवर प्रतिक्रियाही दिल्या आहेत. एकाने लिहिले, दोघांमधील अप्रतिम स्पर्धा, तर दुसऱ्याने लिहिले, लढाई बघताना मजा आली. आणखीन एकाने लिहिले की दोघेही एकमेकांपेक्षा भारी आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.